मराठी पारंपरिक उखाणे. मोगऱ्याच्या फुलाचा सुटला घमघम वास, रावांचे नाव घेते भरवते प्रेमाने बुंदीचा घास. श्रावणात पडला पाऊस, पावसात पडल्या गारा. श्रावणात पडला पाऊस, पावसात पडल्या गारा, रावांचा बघितला चेहरा, आला प्रीतीचा वारा. दुधापासून बनवले दही, दह्यापासून बनवले ताक. दुधापासून बनवले दही, दह्यापासून बनवले ताक, रावांना मारते मी प्रेमाने हाक. दूध ठेवले तापत, त्यावर आली साय. दूध ठेवले तापत, त्यावर आली साय, रावांना जन्म देणारी धन्य ती माय. अंगणात टाकला सडा, चंद्रभागेला पडला वेढा. अंगणात टाकला सडा, चंद्रभागेला पडला वेढा, प्रसिद्ध आहे मथुरेचा पेढा, रावांचे नाव घेते आता माझी वाट सोडा. लग्नमंडपी आणायला सफेद घोडा. लग्नमंडपी आणायला सफेद घोडा, घोड्यावर शोभे नवरदेव छान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. सुंदरते ध्यान उभं विटेवरी, चालता चालता राव भेटले वाटेवरी, झाली भेट आमची नदी तटेवरी, बघितला रावांचा चेहरा झाले मी बावरी, रावांचे नाव घेते डॅश डॅश घराण्याची नवरी. कृष्ण मुरलीची मधुर धून. कृष्ण मुरलीची मधुर धून पडली कानी, नव्हते कुणाच्या ध्यानी मनी, जीव लावला आई बापाने जशी राजाची राणी, मंगल ओव्या गाते जनी, रावांचे नाव घेते डॅश डॅश घराण्याची राणी. घराला असावे अंगण, अंगणात डोलावी तुळस, रावांच्या नावाचा संसारावर चढवीन कळस. सोन्याचं पंचपाळ त्याला नागाचा वेढा. सोन्याचं पंचपाळ त्याला नागाचा वेढा, रावांचा आणि माझा सात जन्माचा जोडा. नवीन निघाल्या कादंबऱ्या. नवीन निघाल्या कादंबऱ्या, वाचून घ्यावा बोध, रावांच्या जीवनात लागला सुखाचा शोध. वडाच्या झाडाला घालते प्रदक्षिणा 108. वडाच्या झाडाला घालते प्रदक्षिणा 108, रावांसोबत बांधली सात जन्मीची गाठ. वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते. वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते, रावांसाठी मी आज दीर्घायुष्य मागते. मंदिरात वाहते फूल आणि पान. मंदिरात वाहते फुल आणि पान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. छनछन बांगड्या चुमचुम पैंजण. छनछन बांगड्या चुमचुम पैंजण, रावांचे नाव घेते ऐका सारे जन. देव बनवतो सात जन्माची गाठ. देव बनवतो सात जन्माची गाठ, रावांच्या दीर्घायुष्यासाठी वडाला मारते फेरे सात.
पतिव्रता धर्माचा सावित्री आहे आदर्श. पतिव्रता धर्माचा सावित्री आहे आदर्श. रावांचे नाव घेताना होतो खूपच हर्ष. पौर्णिमेच्या चंद्राची उज्ज्वल प्रभा. पौर्णिमेच्या चंद्राची उज्ज्वल प्रभा. रावांचे नाव माझ्या आयुष्याची शोभा. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे. रावांसारखे पती मला जन्मोजन्मी मिळावे. पंढरपूरच्या विठोबाच्या पायाखाली वीट. पंढरपूरच्या विठोबाच्या पायाखाली वीट. रावांचे नाव घेते लक्ष द्या नीट.